मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सेहेचाळीस. अच्छा लगता है आपका यूं हक जताना. राजीव आश्चर्याने सॅमसंग नोटवरील मेघा कॉलिंग या अक्षरांकडे फक्त बघत होता. मेघाचा कॉल माझ्या पर्सनल नंबरवर? I am not dreaming, right? पण का केला असेल फोन? राजीवने फोन हातात घेईपर्यंत सहा सात वेळा रिंग वाजलेली. तिकडे मेघा बेडरूमच्या खिडकीत उभी राहून अस्वस्थ. राजीव, फोन उचला ना, काय झालंय? आणि फोन व्हॉइसमेलकडे वळवला गेला. हे काय आहे? कुठे गेलेत हे? बीप नंतर मेसेज रेकॉर्ड करा म्हणे. कशाला? मला बीपचा नाही, त्यांचा आवाज ऐकायचा आहे. काही झालं नाही ना त्यांना? शाळेत उन्हात आम्ही तासभर बसलेलो, आजारी पडले नाहीत ना? देवा, हे फोन का नाही उचलत? रागातच फोन कट केला अन बेडवर टाकला. गळ्यातील चेनला घट्ट धरून ठेवले. मेघाने फोन कट केलेला पाहून राजीवने मोबाईल डोक्यावर आपटला. Rajiv, what are you doing? त्यांनी पहिल्यांदा फोन केला and you are lost in thoughts. मेघाच्या मोबाईलवर आता राजीव कॉलिंग असे दिसत होते. नाव पाहून आनंद तर झाला, पण रागही तेवढाच आणि त्याहून जास्त चिडचिड. कुठे आहात मिस्टर मेहरा? तिचा रागीट पण तितकाच रडवेला स्वर आणि त्याच्या भुवया उंचावल्याच. Hello Miss Joshi, what happened? अत्यंत सौम्य स्वर. What happened हे तुम्ही मला विचारत आहात? गेले पंधरा मिनिटे मी ऑफिस मोबाईल नंबरवर फोन करत आहे. आधी not reachable आणि नंतर करंटली स्विच ऑफ असा मेसेज. करायचं काय माणसाने? तरी पुन्हा पुन्हा ट्राय केला, न राहून आता पर्सनल नंबर लावला, तोही तुम्ही उचलत नाहीये आणि एवढ्या शांतपणे मलाच विचारत आहात काय झाले म्हणून. मिस जोशी, बट त्याने समजावणीचा स्वर लावलेलाच की शांत रहा, बोलू द्या मला. दहा मिनिटात काय काय विचार करून झाले माझे. सुप्रीम ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? दुपारचा कॉन्फरन्स कॉल नीट झाला की नाही? खरगपूर प्लॅन्टचा काही इश्यू झालाय का? तुम्ही डायरेक्ट काहीही न सांगता खरगपूरला गेला नाहीत ना? काल सकाळीही असाच फोन स्विच ऑफ करून ठेवलेला, एक मेसेजही करावासा वाटला नाही. मी आपली वेड्यासारखी कॉल करते आहे. शेवटी बोलून बोलून दमली आणि थांबली. काही दीर्घ श्वास. एव्हाना त्याचा ऑफिस फोन शोधून झालेला. डन, झालं तुमचं? मी बोलू का आता?
राजीव, बोला, तुम्हीच बोला, मला बोलायचंच नाही. काळजीने तिच्या डोळ्यात तरळलेलं पाणी तो पाहू शकला नाही. Miss Joshi, sorry, office phone charge केलेला नाही म्हणून स्विच ऑफ झाला आहे. तेच म्हणते ना मी, चार्ज नको का करायला वेळेवर? महत्त्वाचे कॉल्स मिस होऊ शकतात. राजीव, इथे कोणी काळजी करत असेल याचाही विचार करायला नको. जाऊ दे, मला काय करायचंय? मिस जोशी, माझ्यासाठी महत्त्वाच्या व्यक्तींकडे माझा पर्सनल नंबर आहे आणि तो फोन कधीच स्विच ऑफ होत नाही. राजीव, पुन्हा तेच, माझ्यासाठी महत्त्वाच्या व्यक्ती. तुमचे शब्दांचे खेळ आणि मी निशब्द. मिस जोशी, रागावून झाले असेल तर बोलूया का? मी कशाला रागवू? तुमचा फोन आहे, चार्ज करा अगर नका करू, मला काय करायचंय? मेघाचे रागावणे अन राजीवचे मनोमन सुखावणे. God, she is definitely angry. I like that. गाल फुगवून झाले असतील, नाहीतर डोळ्यात पाणी तरी. मेघा, अच्छा लगता है आपका यूं हक जताना, हम पे गुस्सा कर खुद ही रूठ जाना. मिस जोशी, तुम्ही मला कॉल कशासाठी केला ते कळेल का? एवढे महत्त्वाचे काय काम होते? आहा हा हा, किती तो नम्रपणा. मेहराजी, नौटंकी पुरे. शांघाय डीलसाठी अजून काय? तुम्हाला काय वाटलं? अंगठ्याने डोळे पुसत तिचे खुदकन हसणे त्याच्यापर्यंत पोहोचले. ओ मेघा, आता तुम्हाला मस्करी सुचते आहे का? मिस जोशी, शांघाय डील डिस्कशनसाठी तुम्ही ऑफिस मोबाईलवरच फोन करा. अर्ध्या तासाने. त्याचा अत्यंत गंभीर स्वर. काय? नाही नाही, प्लीज थांबा. हॅलो, अहो mister Mehra, are you there? आता राजीवच्या चेहऱ्यावर हसू फुटले. मेघा, हे असे अहो मिस्टर मेहरा म्हणू नका. एक क्षणभर माझीही हार्टबीट स्किप होते. नुकतेच मी स्वप्न बघितले आहे, एवढ्या लगेच पूर्ण होईल असे वाटले नव्हते. येस मिस जोशी, मी कुठे जाणार? बोला. ते शाळेत आपण जे ठरवले, आर्या आणि जियाला आपण बोलणार होतो, I mean. Miss Joshi, तुम्ही आर्याशी आपल्याबद्दल बोलायचे ठरवले का? आपल्याबद्दल? राजीव, आपल्या कामाबद्दल बोलायचे आहे, विसरू नका.
हो, तुम्हीही जियाशी बोलून घ्या. पण ते. Don't worry Miss Joshi, we work together हे सांगूया. Thanks. आणि ते जर आर्याला माझ्याशी काही बोलायचे असेल किंवा जियाला तुमच्याशी काही बोलायचे असेल तर आपण उद्या कॉल करू. Is that okay Miss Joshi? चालेल. ओळखले तुम्ही माझ्या मनातले. Okay then, tomorrow morning eleven A M Shanghai deal discussion करूया. त्याचा शांत संयमी आवाज. काय? का? We are working together on this deal, विसरू नका. हां, येस. केविलवाणे काही शब्द तिच्या तोंडून. See you tomorrow, bye. त्याने मिश्किल हसत फोन ठेवून दिला आणि आता मेघा स्वतःच्या डोक्यावर मोबाईल आपटत होती. वर्किंग टुगेदर म्हणे. मेघाराणी, करा तुम्ही संडेलाही कामच करा. राजीव एक रविवारही निवांत बसू देणार नाही. अजून करा सी एफ ओनशी मैत्री. राजीव इकडे उत्साहाने बॅग पॅक करत होता. मेघाजी, तुमच्या रागावरून मला एवढं तर समजतंय की तुमच्या महत्त्वाच्या व्यक्तींच्या लिस्टमध्येही मी प्रवेश केला आहे. बघा, तुम्हाला ते जाणवलंय का? मेघा, उद्या तुम्हाला भेटू तर शकत नाही, पण yes, we can spend some time together. Office डिस्कशनला नाही म्हणणार नाही, माहीत होतं. तसे तुम्ही पाठवलेले वर्किंग दुपारीच चेक करून झालंय. परफेक्ट आहे सगळं. पर आपको एक बार देखने के लिए बहाना, शांघाय डील डिस्कशन का सहारा. जिया स्टडी टेबलवर बसून छोटीशी डायरी उघडून बसलेली. सुंदर अक्षरात पाच सहा ओळी लिहून झालेल्या अन तेवढ्यात दारावर टकटक झाले. डॅड आत येताना दिसला अन जियाने हळूच डायरी बंद केली अन हिस्ट्री नोटबुक खाली लपवली. हे स्वीटू, क्या कर रहे हो? नथिंग डॅड, बस ऐसे ही. सगळे बुक्स नोटबुक्स जागेवर ठेवून देते. आता व्हेकेशन आहे ना, मग स्कूल बॅग पण वॉश करून घेईन. ग्रेट, एवढे सगळे प्लॅनिंग केले आहे, व्हेरी गुड. डॅड, प्लॅनिंग पण तुझ्याकडूनच शिकले ना. तू कसे तुझे ऑफिसचे काम नीट प्लॅन करतो? बेटा, एक बात करनी थी, आओ यहाँ. बेडवर चढून बसला आणि मग जियाही त्याच्यासमोर बसली. चेहऱ्यावर अगणित प्रश्न. काय झाले डॅडला असं एकदम बात करनी है?
बोल ना डॅड, काय झालं? काही सिरियस आहे का? No no, I want to tell you something. पहले सुन लेना, फिर जो भी सवाल है पूछना, मैं जवाब दूंगा. जियाच्या चेहऱ्यावरची भीती वाढू लागलेली. डॅड, तिची कातर हाक. आज आपण मेघा आंटीला भेटलो. जियाची होकारार्थी मान. पण मी मेघा आंटीला लास्ट वन मंथपासून ओळखत आहे. तिचे डोळे विस्फारलेले. Megha aunty is V P of S W C company आणि आपल्या सुप्रीमच्या एका प्रोजेक्टवर त्या काम करतात. ते प्रोजेक्ट दोन एप्रिलला सुरू झालेलं अँड अजूनही चार पाच महिने सुरू असणार आहे. मी त्यांना भेटलो तेव्हा मला माहीत होते की त्यांना मुलगी आहे, पण ती आर्या आहे हे मला माहीत नव्हते. तिने किंचितशी मान डोलावली. ॲज you know, ऑफिसमध्ये आम्ही पर्सनल गोष्टी बोलत नाही अँड मेघा आंटीचं ऑफिशियल नाव मेघा जोशी आहे. सो त्या आर्या अय्यरच्या मॉम आहेत हे मला समजू शकले नाही. अँड अजून एक कन्फ्युजन म्हणजे आर्याने तुझे सरनेम तिच्या मॉमला सिंग असे सांगितलेले. जियाने डोक्यावर हात मारला आणि खुदकन हसली. डॅड, आर्या एक्सपर्ट आहे हे असे कन्फ्युजन करण्यात. लहान आहे ती पण, that's okay. पण या सगळ्यामुळे आज सकाळी आम्ही भेटलो तेव्हा आम्हाला हे सगळे कळले. आमच्यासाठीही थोडे सरप्रायझिंग होते. त्यात you both were so happy. तुम्हाला अवॉर्ड मिळाले, मग be my buddy program launch. So मी आणि आंटीने ठरवले की आपण घरी जाऊन तुमच्याशी बोलू, तुम्हाला नीट एक्सप्लेन करू, सो that अजून कुठलेही कन्फ्युजन नको. जिया त्याच्याकडे एकटक पाहत होती. स्वीटू, काही विचारायचंय का अजून? नो डॅड, मला समजले हे सगळे कन्फ्युजन का झाले. म्हणून तू आंटींना मिस जोशी म्हणत होता का? जियाच्या या प्रश्नावर त्याने होकारार्थी मान डोलावली. हो, सो त्या दिवशी डॅडच्या स्क्रीनवर मी जो फोटो पाहिला तो मेघा आंटीचा होता, त्यांना अवॉर्ड मिळालेला फोटो. डॅड, तू आंटीला रोज भेटतो? जियाच्या डोळ्यातील चमक बघून राजीव थोडंसं गोंधळला. स्वीटू, प्रोजेक्टची मीटिंग असेल किंवा आमचे काही डिस्कशन असेल तर आम्ही भेटतो. मेघा आंटी त्यांच्या टीमसोबत असतात, त्या पूर्ण दिवस बिझी असतात आणि कधीतरी आम्ही कॉफी ब्रेकला इव्हिनिंगला भेटतो. मी मोस्टली ट्रॅव्हल करत असतो, सो आम्ही रोज भेटू शकत नाही. डॅड, म्हणजे आंटी आता ऑल टाईम सुप्रीम हाऊसमध्येच असणार का? तिच्या आवाजात आनंद झळकलेला. हो, जोपर्यंत हे प्रोजेक्ट सुरू आहे तोपर्यंत त्या आपल्या सुप्रीम हाऊसमधूनच काम करणार.
Okay dad, I understand now. मी उद्या मेघा आंटीशी बोलले तर चालेल ना? येस बेटा, you can call her any time. मी तुला त्यांचा नंबर देतो. जियाची आनंदी प्रतिक्रिया पाहून मनोमन खुश होत त्याने जियाच्या डोक्यावरून हात फिरवला. जियाला गुड नाईट करून राजीव तिच्या रूमबाहेर पडला. मोबाईलवर मेघाचा काही मेसेज आहे का हे चेक केले. मेघा आर्याशी बोलल्या असतील का? जियाची रिॲक्शन तर ओके होते. ती लगेच प्रश्न विचारत नाही. मी जे काही सांगितले याचा ती पुन्हा एकदा विचार करेल. मे बी एक दोन दिवसांनी ती अजून काही प्रश्न विचारेल. Let's see, but so far I am happy. अर्धे टेन्शन कमी झाले. But I am bit worried for Megha. आर्याची reaction काय असेल? I am sure Megha तिला छान समजावतील. अँड if required मी बोलेनच. लहान आहे ती पण, तिच्या मनात काही चुकीचं इम्प्रेशन नको. मेघाने आर्याच्या रूममध्ये डोकावले. जेवण करून ती नुकतीच आत आलेली. शनिवार रात्र आहे, मूव्ही बघूया ना असा हट्ट करणारी आर्या आज टीव्ही न लावता सरळ बेडरूममध्ये कशी काय आली याचे मेघाला आश्चर्य वाटत होते. पाहिले तर पुन्हा एकदा सकाळचे एक्सपेरिमेंट्स नव्याने करण्याचा प्रयत्न करत होती. बुक केसमधून शंभर इन्व्हेन्शन्सचे पुस्तकही बाहेर निघालेले आणि मन लावून शोधकार्य सुरू होते. मम्माची चाहूल लागताच तिने हसून पाहिले. मम्मा, राजीव अंकल तर जीनियस आहेत. येस, हेच हेच अंकल मला समजावून सांगत होते. फिजिक्सचा पेंड्युलमचा प्रयोग अन सोबत गॅलिलिओची माहिती यावर बोट आपटत ती खुश होती. आर्या, मला ना तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. मी आर्याला सगळं काही सांगायचं तर ठरवलं, पण सुरुवात कशी करावी हेच कळत नाहीये. काय बोलायचंय मम्मा? मम्माकडे क्षणभर बघत तिने पुन्हा पुस्तकातील माहिती वाचायला सुरुवात केली. राजीव अंकलबद्दल बोलायचे होते. आर्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. अचानक काहीतरी आठवावे असे तिने मेघाकडे पाहिले. मम्मा, एक मिनिट, मलाच विचारायचं आहे. अंकल तुला मिस जोशी का म्हणत होते? अच्छा, म्हणजे आर्याचे लक्ष होते तर. बच्चा, कारण मम्माचं ऑफिसमध्ये नाव मेघा जोशीच आहे. Okay okay, Purab uncle पण तुला कधी कधी जोशी मॅडम असे चिडवतो. खुदकन हसली. पण मम्मा, राजीव अंकलना तुझे ऑफिसचे नाव कसे माहीत? ते आलेले का कधी तुमच्या ऑफिसला?
आर्या, सध्या मीच राजीव अंकलच्या ऑफिससाठी प्रोजेक्ट करत आहे. आर्याने डोळे बारीक करत मेघाकडे पाहिले. राजीव अंकलच्या ऑफिसचे नाव सुप्रीम आहे आणि तुला माहिती आहे का मम्मा, ते सी एफ ओ आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी कधी सांगितलं? मेघाच्या चेहऱ्याचे रंगच उडाले. आम्ही गप्पा मारत तुमच्या पुढे चाललेलो तेव्हा. बापरे, राजीव काहीच बोलले नाहीत मला. अजून काय सांगितलं असेल? अजून काय सांगितले? मेघाने घाबरतच विचारले. अजून काहीच नाही. ॲक्च्युली मीच त्यांना विचारले की अंकल तुम्ही काय जॉब करता, कारण इतके वेगवेगळे विषय ते बोलत होते, सगळंच कसं त्यांना माहीत असा मला प्रश्न पडला. आर्याने पुस्तक बंद केले. हां, वाचन पुष्कळ असेल त्यांचं. मग मम्मा, तू अंकलच्या ऑफिसमध्ये कधीपासून जाते? दोन एप्रिलपासून. अरे मम्मा, म्हणजे ज्या दिवशी मी जियाला भेटले सेम डे तुमची पण भेट झाली? मेघाने फक्त होकारार्थी मान हलवली. मम्मा, पण अंकलने तुला कधीच सांगितले नाही की त्यांना मुलगी आहे जिया आणि ती सिंघानियात आहे? मुलगी आहे हे माहीत होतं, पण सिंघानियात आहे हे माहीत नव्हतं. मी प्रोजेक्टच्या कामामध्ये बिझी असते आणि अंकलनाही खूप काम असते ना, सो इतर पर्सनल गप्पांसाठी वेळच नसतो. काय मम्मा, अंकलनी आधीच सांगितले असते तर आपण सगळे आधीच भेटलो असतो ना, कसली मज्जा आली असती. मला आधीच जियाच्या घरी जाता आले असते सिम्बाशी खेळायला. आर्याची हळहळ ऐकून मेघा चाटच पडली. काय अजब मुलगी आहे ही. मला टेन्शन दिवसभर की हिला कसं सांगावं आणि हिची एवढी कूल रिॲक्शन. आर्या, म्हणजे तुला अजून काही नाही विचारायचं माझ्या प्रोजेक्टच्या कामाबद्दल किंवा सुप्रीमबद्दल? ॲक्च्युली राजीवजींबद्दल असं मला विचारायचं आहे, पण डायरेक्ट कसं बोलू? आर्याने छताकडे पाहिले, डोळे मिटून विचार केल्यासारखे. नो, जसे पूरब अंकल, अक्षय अंकल, तसेच राजीव अंकल. मला तर आता अंकलना फोन करावासा वाटतोय. करू मम्मा फोन? चल ना प्लीज, तुझ्याकडे नंबर आहे ना, प्लीज कर ना फोन. आर्या, दहा वाजलेत, आत्ता सगळे झोपले असतील, उद्या बोलू आपण. मम्माने असे म्हणेपर्यंत आर्या बाहेर पळालेली. आर्याला खरंच काही प्रश्न नाहीत का? पूरब अक्षयच्या रांगेत तिने राजीवनाही बसवलं. इतर अंकलप्रमाणे तेही एक अंकल, मम्मासोबत ऑफिसमध्ये काम करणारे अंकल. जियाचे डॅड आहेत तरी नो स्पेशल ट्रीटमेंट. हो, तिचंही बरोबर. प्रॅक्टिकल अप्रोच नेहमीच, सर्व अंकलसारखे. पण मग माझ्या मनात धाकधूक का होती? माझ्यासाठीही जसा पूरब एक कलीग आणि मित्र, तसेच राजीव, हो ना?
हो नक्कीच. अजून काय? मग का बरं चिडलेले मी राजीवजींवर? समीरने फोन उचलला नाही की अशीच चिडचिड करायचे मी. मग तोही चिडायचा, म्हणायचा रिकामा बसलोय का इथे, किती फोन करतेस? मग काय व्हायचं आमचं भांडण. पण नवरा बायको तर ही लुटुपुटूची भांडणं असतातच. भांडणाने आणि मग नंतरच्या मनधरणीने नात्यातील गोडी वाढते. आज विचार केला की वाटते, का भांडलो उगाच, भांडणात वेळ वाया घालवला. आणि आज भांडायचे किंवा मनवायचे म्हटले तरी हक्काचे असे कुणीच नाही. पण मग का बरं चिडलेले मी राजीवजींवर? मेघा, फोन नाही उचलला म्हणून एवढं रागवायचं का? नाही, पुन्हा असं करायचं नाही. मेघा, असं कुणावर हक्क दाखवणं योग्य नाही. पण आश्चर्य म्हणजे राजीव जराही चिडले नाहीत, शांतपणे बोलले. का बरं? राजीवजींचं असंही मला काही समजत नाही. ऑफिसमध्ये तर रागाची गुरगुर असते, पण माझ्याशी मात्र. मेघा या विचारातच गढलेली की आर्याचा आवाज तिच्या कानी पडला. मम्मा राजीव अंकलच्या ऑफिसमध्ये प्रोजेक्ट करते. राजीव अंकल जियाचे डॅड. हुर्रे, सही. अशी दवंडी तिने आजी समोर जाऊन दिली. अन आता अजून एका इंट्रोगेशनला सामोरे जावे लागणार या विचाराने मेघाने कपाळावर हात मारला. मेघा, बी रेडी, आता आई काही सोडत नाही मला. सुप्रीम फाउंडेशनतर्फे चालवल्या जाणाऱ्या अनाथ आश्रमाचे या महिन्याचे रिपोर्ट्स, आश्रमात नव्याने आलेल्या मुलांची माहिती, आधीच्या मुलांचे गेल्या वर्षीचे शैक्षणिक प्रगतीचे रिपोर्ट्स चेक करत रीमाजी बेडवर बसलेल्या. अन तेवढ्यात साईड टेबलवर ठेवलेला आनंदजींचा फोन वाजला. सहज म्हणून रीमाजींनी उचलला. पाहिले तर प्रकाशजींचे मेसेज होते. मेघाच्या फॅमिलीला पण श्वेताच्या एंगेजमेंटचे इन्व्हिटेशन पाठवत आहे. अन फोन अनलॉक केला गेलाच. सवयीने आधीचे मेसेजही वाचले गेलेच. मेघा, उस दिन राजीव ने मेघा का ही नाम लिया था. हाँ, याद है मुझे. पर आनंद जी ने कहा था कि मेघा की शादी तो हो चुकी है, बच्ची भी है. तिला कशासाठी इन्व्हिटेशन? ये क्या पिक्चर्स है? किसी पार्टी के है? राजीव के साथ कौन है? और प्रकाश जी ने ये क्या लिखा है? कैसी लग रही है जोड़ी? इसका क्या मतलब हुआ? कौन है ये लड़की? ये कहीं वही मेघा तो नहीं? राजीव का क्या लेना देना? सुंदर तो है, ऑफिस में साड़ी पहनती है, अजीब है. बड़ा खुश लग रहा है राजीव फोटो में.
हाँ, आजकल तो खुश ही रहता है, गाने गाता है, किचन में भी कुछ कर रहा था. पता नहीं इस लड़के के मन में क्या है. पर ये आनंद जी और प्रकाश जी मिलकर क्या खिचड़ी पका रहे हैं, इसका पता तो लगाना पड़ेगा. राजीव स्टडीमध्ये बसलेला. डॅड, मी आंटीचा नंबर लिहून घेते असे म्हणून हळूच त्याचा फोन घेऊन बाहेर आलेली जिया तडक गार्डनमध्ये पोहोचली. तिथे फेऱ्या मारणारे दादाजी तिला मोठ्याने हाक मारणारच होते की तितक्यात, दादाजी श्श, शांत, कुठे होता तुम्ही दिवसभर, मी किती वाट पाहिली. आपल्या तोंडावर बोट ठेवतच इथेच झोपाळ्यावर बसूया असा इशारा केला. अगं, श्वेता आंटीची एंगेजमेंट आहे ना, प्रकाश दादाजींकडे होतो, थोडे ऑफिसचेही काम होते. झोपाळ्यावर हळूच बसले. तू का वाट पाहिली, काय झाले? त्यांनी हळूच कुजबुजले. दादाजी, सिक्रेट आहे, डॅड आणि दादीजीला आत्ता कळायला नको ना. डॅडच्या मोबाईलमध्ये ती सकाळचा फोटो शोधत होती. ओ, काय सिक्रेट? त्यांचंही लक्ष मोबाईलकडे होतं. हा फोटो, मेघा आंटी आणि आर्या, कसा आहे फोटो? जिया उत्सुकतेने दादाजींकडे पाहत होती. फोटो तर छानच आहे, पण तू मला का दाखवते आहेस? दादाजींच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव. दादाजी, तुम्ही तुमचं प्रॉमिस विसरू नका. मॉम माझ्या आवडीची येणार असं तुम्ही म्हणालात ना? जियाच्या बोलण्यावर दादाजी मोठ्याने हसू लागले. ओ, हा प्लॅन आहे का आमच्या जिया बेटाचा? मला आंटी खूप आवडली आणि तुम्हाला गंमत सांगू का, ती आपल्याच सुप्रीम हाऊसमध्ये काम करते. दादाजी किंचितसे चमकले. ओ, बहुतेक राजीव किंवा मेघाने सांगितले असणार. असू दे, आधीच कळले जियाला ते चांगले झाले. ओके, मग आता आपण काय करायचे? दादाजींनी जियाच्या हातून मोबाईल घेत बाकीचे फोटोही पाहिले. अरे वा, बढिया, चौघांचा फोटो गार्डनमध्ये. हे फॅमिली पिक्चर किती सुंदर वाटत आहे. भगवान करे जिया की मनोकामना जल्दी पुरी हो. तुम्हीच सांगा ना दादाजी, डॅडशी कसे बोलायचे? तो खूप चिडणार. रागावला की कसा जोरात ओरडतो माहिती आहे ना? आज दुपारी पण कॉलमध्ये चिडलेला. Next week I am coming, मला प्रोडक्शन रिपोर्ट्स परफेक्ट हवेत, असे काहीतरी म्हणत होता. चिडला आणि मग नीट जेवला पण नाही. डॅडबद्दलची काळजी तिच्या डोळ्यात दाटलेली. बरं, मी बघतो काय करायचं ते. तू काळजी करू नको आणि आत्ता जास्त विचार करू नको. आंटी छानच आहे, पण आपल्याला जसे डॅडला समजवावे लागेल तसेच आंटीलाही विचारावे लागेल, हो ना?
बरंच काही समजलं अशी तिने मान हलवली. हो, आणि आर्यालाही समजवावे लागेल. मे बी आंटी आणि आर्यासाठी हा डिसिजन खूप मोठा आहे. हो ना दादाजी? येस बेटा, आणि त्यामुळे we need time. आपल्याला हळूहळू सगळ्यांचे विचार समजून घ्यावे लागतील आणि मग बोलावं लागेल. प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिचा समजूतदारपणा बघून त्यांच्याही डोळ्यात पाणी आलेच. शहाणं आहे हे पिल्लू. लहान वाटतात पण नीट विचार करतात. मम्मा हवी म्हणून घाई तर आहे, पण मेघा आंटी आणि आर्याच्या मतांचाही आदर आहे. हां दादाजी, you are right, but I am with you. तुम्ही जे म्हणाल ते मी ऐकेन. तिने हसतच त्यांना मिठी मारली. तिची पापी घेऊन गुड नाईट म्हणत ते आत निघून गेले. आनंदजी बेडवर ऐसपैस बसणारच होते की रीमाजींनी मोबाईल त्यांच्यासमोर धरला. ये कौन है? रीमाजींचा रागीट स्वर. स्क्रीनवर मेघा आणि राजीवचा पार्टीतला फोटो पाहून आनंदजींनी कपाळावर बोटं फिरवत डोळे गच्च मिटले. जिया बेटा, आपल्या सिक्रेटचं काही खरं नाही.